दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गणपतीपुळे तीर्थक्षेत्रात रविवारी सांगलीवरून आलेली सत्तावन्न वर्षीय महिला गायब झाल्याने गणपतीपुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या महिलेला काहींनी समुद्रातून वर येताना पाहिलं असून महिलेची शोध मोहीम पोलिसांकडून सुरू आहे. मात्र अद्याप कोणताही तपास न लागल्याने या महिलेच्या बेपत्ता होण्याचं गूढ वाढलंय. या प्रकरणी महिलेच्या पतीनं गणपतीपुळे पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आहे. सुनीता रामचंद्र पाटील उर्फ निकिता असं या बेपत्ता महिलेचं नाव आहे. कोल्हापूर सांगली परिसरातून काही महिला गणपतीपुळे येथील पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आल्या होत्या. त्यावेळी हा धक्कादायक प्रकार घडला. गणपतीपुळे येथे देवदर्शन झाल्यानंतर त्या महिला गणपतीपुळेमध्ये समुद्र स्नान करण्यास गेल्या होत्या. समुद्र स्नान चालू असताना सुनीता या अचानक गायब झाल्याने त्यांच्याबरोबर असणाऱ्या महिलांमध्ये घबराट उडाली. पण सुनीता या कुठेच आढळून न आल्याने त्यांच्या मैत्रिणींनी नातेवाईकांना फोन करून या घटनेची माहिती दिली. सुनीता यांच्यासोबत आलेल्या महिलांनी त्यांच्या राहत्या घरी संपर्क करून त्यांच्या पतीला याची माहिती दिली. यानंतर त्यांचे पती गणपतीपुळे येथे दाखल झाले. रामचंद्र आबा पाटील यांनी आपली पत्नी गणपतीपुळे समुद्रावरून गायब झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली. दरम्यान रामचंद्र पाटील यांनी केलेला हा दुसरा विवाह असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. रत्नागिरी ग्रामीणमधील जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. मात्र अद्याप या बेपत्ता महिलेचा शोध लागलेला नाही. या प्रकरणाचं गूढ वाढलं आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.